आणि first prize one and only Pranay Bansode.
First prize भेटलेलं आहे प्रणयला. चला आता मी नमस्कार मित्रांनो, Kiran bhilare vlogs मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आहे गणपतीचा सेकंड लास्ट दिवस. तर आमच्या ऑफिसच्या सेकंड फ्लोअरला आहे ना गणपती दरवर्षी बसतो आणि दरवर्षी दहा दिवस काही ना काहीतरी कार्यक्रम असतो. कालच सिंगिंगचा कार्यक्रम झालेला आहे, म्हणजे सॉन्ग सिंगिंग. तर तिकडे जाणार आहे आणि माझा मित्राचा परत एकदा नंबर येणार आहे, तर आपण त्याचा ब्लॉग करणार आहे. आणि तीन पोर असे काहीतरी निवडल्यात, त्या तिघांमध्ये माझ्या मित्राचं कॉम्पिटिशन होणार आहे. चला मग आपण बघूया तिकडे जाऊन ऑफिसच्या सेकंड फ्लोअरला. ठीक आहे. असे रांगोळी काढलेली आहे प्लॅस्टिक, ह्या आमच्या कंपनीवाल्याने केलेलं आहे एक्सेला टेक्नॉलॉजी. तर बरंच तिकडे आहे, इकडे जेवतात लोक. त्याचप्रमाणे इकडं पण
आपण अजून एक भगवानचं संक्रांत भजन घेऊया. अजून एक उठावदार मस्त.
हा जाय नाही जात. जोरदार गणपती आहे. आलोय. त्याचप्रमाणे यांनी रांगोळी काढले आणि प्रणयने गाणं गायलेले आहे. तर गाणं हे काल गायलं होतं, तर तुम्हाला दाखवतो कसं वाटलं मला सांगा.
अहो या मुंबईत गर्दी बेकारांची आणि त्यात भरती झाली माझी एकाची. मढ्यावर पाडावी म्हणून तशी मातीगत झाली आमची. ही मुंबई यंत्रांची, तंत्रांची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची, शेंडीची, दाढीची, अडचणच्या गाडीची, नायलॉनच्या जॉर्जच्या तल्लम साडीची, बुटाच्या जोडीची, पुस्तकांच्या थडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदास इथं भलती चोरांची, आई खाऊची, शिरजोरांची, हरामखोरांची, भांडवलदारांची आणि पोटासाठी पार धरली होती मी कामाची. परवा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची. पाण्यानं भरले की समाज वान मला एका छत्रीची. आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची. ए बेळगाव, निपाणी, कारवार, गोव्याची एक बाजी राज्याची, सकाळली संघ न्यायाची, फौज उठली बेनेवरची, कामगाराची, शेतकऱ्याची, मध्यमवर्गीयाची. उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी पेश, वैना करण्या नामशेष. गोळी डमडमची छातीवर सायली, माझ्या जीवाची होती कैनी, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कैनी, माझ्या जीवाची होती कैनी, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कैनी. महाराष्ट्राला गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्राला गुढी उभारली विजयाची, दाखवलेली तुफात भिंतीला लावून लढायची, परी तगमग थांबली नाही माझी अंतरीची, गावाकड मैना माझी भेट नाही त्याची. तीच गा झाली आहे खंडित महाराष्ट्राची, तीच गा झाली आहे अखंडित महाराष्ट्राची, बेळगाव कारवार दाव मगाव मालकी दुधाची, दोन खंडणीची कमाल दंगलीची चीड बेकीची गरज एकीची, म्हणून विनवणी आहे या महाराष्ट्राला शाहिरांची. आता वळू नका, आता वळू नका, रणी पळू नका, कुणी चळू नका, पेरी माळची अजून राहिली, माझ्या जीवाची होती काय, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती काय.
कालचं गाणं. चला मग आज पण कॉम्पिटिशन आहे काय ते माहिती नाही त्याला, पण आपण त्याला विचारून बघू आपण काय बोलतोय. आता आपण दर्शन घेऊ गणपतीच्या, लाईन लागलेली आहे इथं अशी.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय.
चला आपला आजचं बॅड लक आहे, कारण सेकंड राऊंड होणार नाही आहे, डायरेक्ट प्राईज डिस्ट्रीब्यूट होणार आहे. तर प्रणय प्रणय आपला नेक्स्ट टाइम परत बोलावणार आहे एखाद्या आपण कार्यक्रम त्याचा, तेव्हा तो कसा गातो हे कळेल तुम्हाला. बॅ बॅकला जे मी व्हिडिओ टाकलाय तो कसा कमेंट करा. आपण नेक्स्ट टाइम कधी असेल कार्यक्रमाला बोलावणार ना, नक्की बोलवाला, आपण सगळे जाऊया एक दिवस. ठीक आहे, चला मग आता बक्षीस समारंभ होणार आहे पुढं, आपण बघूया कुणाला बक्षीस भेटतंय ते. हा आता ना देख. <laughs> याचा फोन आला परत तिला. स्नेहा नाच येत, स्नेहा नाच येत. आलेले आहेत बक्षीस डिस्ट्रीब्यूटला बसले देऊन.
ज्ञानज्योत विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज सायन्स विभाग, सायन्स विभागाचे विद्यार्थी या ठिकाणी
हा काढतोय ना रांगोळी. रांगोळी ए, ए.
आमदार साहेब पोळ साहेब आणि त्यांची सोबत आलेली सर्व मंडळी, V R S C C L Omkara Ganesh मंडळाच्या वतीने आम्ही आपले हार्दिक स्वागत करतो.
काय बोलतात ते रांगोळी. हा रांगोळी कॉम्पिटिशनचं आहे. आता बक्षीस समारंभ होणार आहे, तर आपण बघूया
आमचे V R S C C L चे डायरेक्टर मनोज सर, मनोज सरांना मी स्टेजवरती बोलावतोय.
कोण कोण आहे रांगोळीच्या कॉम्पिटिशनचं बघूया आपण ना.
रंगोली कॉम्पिटिशन
ए रांगोळी कसं होतंय? धाकधूक होतंय का? धाकधूक होणार आहे आता.
सन्माननीय मनीष मनोज फडके सर, आपलंही मनपूर्वक स्वागत. मनोज सर आइए, welcome. Rangoli competition third prize Rohini Harkude, third prize Rohini Harkude, please stage पर आए रोहिणी हरकुड़े, थर्ड प्राइज.
third price आहे.
और जोरदार तालियां हो जानी चाहिए. क्या बात है.
Second prize Priya and Akshata, H G S office का नाम है H G S. Priya and Akshata please मंच पर आए, जिनके नाम ले रहा हूं। है यहां पर प्रिया अक्षता, चलिए साइड में रखिए इसको। है नहीं है ना, ठीक है। First prize advocate Prajakta Arote, क्या बात है, एडवोकेट प्राजक्ता अरोटे। एडवोकेट लोग रंगोली भी बनाना जानते हैं। Arote and Prajakta Arote and team, advocate Prajakta Arote team. अगर हो सके तो तालियां बजाइए, वरना नहीं बजाए तो भी चलेगा। धन्यवाद। इतके सुज्ञ प्रेक्षक आहात तुम्ही, इतके गुंगून गेलात की टाळ्या वाजवायचंही भान विसरलं। धन्यवाद सर, मनोज सर, बहुत बहुत धन्यवाद। Savri Sharma, second prize play video play. Sir central है सर, बहुत सुंदर। श्रीमान नारकर सर, आपणही स्टेजवर या। नारकर साहेब प्लीज। बहुत अच्छा आपने गणनाथ गणनायकम ये गीत आपने पेश किया था शंकर महादेवन महादेवन जी की आवाज में।
रेडी?
आणि first prize one and only Pranay Bansode. Bansode, मला त्याचं आडनाव माहिती आहे. त्यानं शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी जी छक्कड लिहिली, तो बोलताना पोवाडा म्हटला, पण पोवाडा नाही, ती छक्कड आहे. अण्णाभाऊ साठेंची छक्कड त्यांनी गायली, ती गायला फार कठीण आहे आणि म्हणूनच त्याला प्रथम क्रमांकाचं बक्षीस. गेले कैक वर्ष तो solo dance competition third prize Mamta. Solo dance competition third prize Mamta. Mamta ji है.
First prize भेटलेलं आहे प्रणयला. चला आता मी पण व्हिडिओ इथेच एंड करतो. हा व्हिडिओ पूर्णपणे तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. दाखव पहिलं की हो, चला
एक minute. Thank you so much Kiran, तू आल्याबद्दल आणि इतका वेळ माझ्यासोबत थांबलास आणि thank you साळवीला पण.
हा
अ, खूप छान दिवस गेला आज आणि आजचा मी दिवस लक्षात ठेवेल तुमच्या दोघांसाठी. आणि नक्की काय कार्यक्रम असेल तर तुम्ही नक्की या तिथे, नक्की या. Thank you.
नक्कीच येणार, नक्कीच येणार आहे आता मी. चला बाय.